नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आवडत्या अशा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि Grape Master ॲपमध्ये देखील आपलं खूप खूप स्वागत. मित्रांनो, सध्या शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्या द्राक्ष बागामध्ये पिंक बेरीची समस्या तसेच पिचकेपणाची समस्या, याचबरोबर भुरी आणि milibug या देखील समस्या शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्या बागेमध्ये कमी जास्त प्रमाणामध्ये असतील. परंतु आज आपण बघणार आहोत तर पिंक बेरी. पिंक बेरीमध्ये दिवसाचं तापमान तीस डिग्रीच्या वरती आणि रात्रीचं तापमान दहा डिग्रीच्या आत असेल आणि त्याच वेळेस जर आपली बागाची स्टेज पाणी उतरण्याची असेल तर ह्या टेम्परेचर फ्लक्च्युएशनमुळे आपल्या बागेमध्ये पिंक बेरीची समस्या दिसून येते. पिंक बेरीला वेगवेगळे कारण आहे, कधी जास्त इरिगेशन, कधी कमी इरिगेशन, कधी शेणखत टाकलं असेल तर जास्त येते, कधी शेणखत कमी असेल तर जास्त येते. पण सगळ्यात मुख्य कारण म्हणजे तापमानातील बदल, क्लायमेटमधील बदल हे एक पिंक बेरीसाठी मुख्य कारण आहे. आणि ही पिंक बेरी विकृती येऊ नये म्हणून त्याच्यावरती आजपर्यंत तरी कुठलाही उपाययोजना करता येत नाही, कन्फर्म असं त्याच्यावरती उत्तर सापडलं नाही. त्यासाठी पाणी उतरण्याच्या वेळेस पेपरनं आपला घड रॅपिंग करून घेणं हाच सगळ्यात महत्त्वाचा आणि प्रभावी असा उपाय पिंक बेरीसाठी आहे. परंतु एक्सपोर्टच्या प्लॉटसाठी तुम्ही नक्कीच पेपर लावण्याचा प्रयत्न करा आणि हा प्रॉब्लेम शक्यतो सप्टेंबर ते दहा ऑक्टोबरपर्यंतच्या बागांना येत असतो. उशिरा छाटलेल्या बागांना पिंक बेरीची समस्या येत नाही, कारण त्यावेळेस तापमानामधील विषमता म्हणजे थंडी कमी झालेली असते, रात्रीचं तापमान देखील पंधरा वीस पंचवीस डिग्री सेल्सिअस असतं आणि रात सकाळचं तापमान चाळीस डिग्रीच्या पस्तीस डिग्रीच्या आसपास असतं. तर उशिरा छाटलेल्या बागामध्ये म्हणजेच मार्च एप्रिलमध्ये येणाऱ्या हार्वेस्टिंगसाठी येणाऱ्या मालामध्ये पिंक बेरीची समस्या येत नाही. आणि त्यामुळे अर्ली छाटण्याला बा छाटणी झालेल्या बागामध्ये सप्टेंबरच्या बागामध्ये विशेषतः पिंक बेरी येते. त्यासाठी एक्सपोर्टचं बाग असेल तर तुम्ही नक्कीच त्याच्यावरती पेपर रॅपिंग करून घ्या. आणि त्याचबरोबर पिंक बेरी येऊ नये म्हणून काही ठिकाणी आपण युरियाचे स्प्रे घेतो, अल्गामेटचे स्प्रे घेतो किंवा ब्रासिलियन स्टेरॉइड स्केलपचे देखील आपण स्प्रे घेत असतो. त्याचाही काही काळ थोडासा पाच टक्के इफेक्ट होत असतो, परंतु पेपर रॅप केल्यानंतर आपलं शंभर टक्के तिथे उपाययोजना होऊ शकतात. तर मित्रांनो, पिंक बेरीसाठी अशा प्रकारे करा आपल्या बागेच्या उपाययोजना. धन्यवाद.